तीस बारा दोन हजार चोवीस रोजी नन्ही कली उपक्रमादरम्यान शालेय विद्यार्थिनींना साहित्याचे वाटप. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आणि त्यांना शिक्षण व खेळाच्या क्षेत्रात अधिक पुढे जाण्याची प्रेरणा मिळेल. नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक तेहतीस पावणेगाव येथील शाळेतील मुलींना नन्ही कली या उपक्रमादरम्यान विविध शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या फाउंडेशनच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात मुलींना साहित्य देण्यात आले. नन्ही कली हा उपक्रम इयत्ता सहावी ते आठवीच्या मुलींसाठी विशेषतः खेळ आणि कौशल्य विकासावर केंद्रित आहे. या उपक्रमाचा उद्देश मुलींचा सर्वांगीण विकास करणे आणि दुर्बल घटकातील मुलींना प्रोत्साहन देणे आहे. यावेळी नन्ही कलीच्या टीचर धनश्री मॅडम आणि शाळेतील शिक्षिका उपस्थित होत्या.
अ, नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आता पावणेगाव महानगरपालिका शाळा क्रमांक तेहतीसमध्ये. तर हे नन्ही कली एक फाउंडेशन आहे. तर फाउंडेशनच्या सदस्य आपल्यासोबत अ, धनश्री मॅडम आहेत, ते फाउंडेशनच्या सदस्य आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घ्या, हे फाउंडेशन किती अ, वर्षापासून कार्यरत आहे आणि कुठे कुठे हे कार्य, या आधी या शाळेमध्ये यांनी अ, कुठल्या वर्गाला हे कुठलं कुठलं गिफ्ट दिलं आणि काय काय त्याच्यामध्ये अ, शालेय उपयोगी वस्तू होत्या. अ, मॅडम, काय सांगाल, हे फाउंडेशन किती जुनं आहे आणि का कुठल्या कुठल्या याच्यावरती काम करतं हे फाउंडेशन?
अ, माझं नाव धनश्री आणि मी नांदी फाउंडेशन या फाउंडेशनमध्ये अ, गेले सहा सात महिन्यापासून काम करते आणि
याआधी मी बघितलं, पण आम्ही ते येऊ शकलो नाही. पण हे अशा बॅगा वगैरे दिसल्या, तर कुठल्या कुठल्या वर्गाला दिलं आणि त्याच्यामध्ये काय काय सामान होतं त्याच्यामध्ये?
पहिले आम्ही पहिली ते चौथी या वर्गासाठी काम करत होतो आणि आता आम्ही सहावी ते आठवी या वर्गांसाठी काम करतो आहे. पहिले टॅबवर म्हणजे मुलींना मोबाईलवर शिकव शिकवायचो आणि आता आम्ही मुलींना खेळाच्या माध्यमातून शिकवतो आहे. मुलीं म्हणजे मुलींना शारीरिक आणि मानसिक आरोग्य कसे चांगले त्यांचे राहील यासाठी आम्ही काम करतो आहे आता. मग त्यासाठीच मुलींना आता वस्तू दिल्यात, त्यामध्ये टी शर्ट, शूज, जे स्पोर्ट्ससाठी वस्तू लागतात त्या सर्व वस्तू आम्ही मुलींना आमच्या फाउंडेशनकडून प्रोव्हाइड केल्यात.
अच्छा, तर आता काही शाळेतल्या मुली पण आहेत आपल्यासोबत. तर कसं वाटतं तुला, जे अ, क्या लगता है आपको कि ये सामान मिला, क्या क्या है उसमें और क्या क्या आपको यूज़ में आएगा वो सामान?
इसमें बहुत सारे सामान दिए गए हैं जिससे हम लोग स्पोर्ट में खेलेंगे और दीदी ने हमको बहुत बार बताया है कि अगर जो अच्छे से खेलेगा उसे आगे भेजेंगे, इसलिए हम अच्छे से कोशिश करेंगे, अच्छे से मैदान में खेलने के लिए कबड्डी, खो खो ये सब खेलने के लिए हम बहुत अच्छे से कोशिश करेंगे। और पहले भी हमें बुक दिया था, दस बुक दिया था और दस पेन दिया था और अभी ये क्या बोलते कपड़े दिए हैं, शूज़ दिए हैं और सैनिटरी पैड और क्या बोलते हैं ये पेन वगैरह वगैरह दिया है, तो हमको बहुत अच्छा लग रहा है।
आप कितनी कक्षा में पढ़ रहे हो अभी?
मैं अभी सातवीं कक्षा में हूँ।
अभी सातवीं कक्षा में पढ़ रहे हो, तो इससे पहले कुछ मिला क्या आपको किसी फाउंडेशन की तरफ से?
हाँ, मतलब कि मिला है बहुत बार, लेकिन वो याद नहीं आ रहा है अभी, पर इन्होंने हमको दिया है बहुत सारे सामान।
ओके, तो अभी मैडम जैसा बताया कि हम सुरक्षा के बारे में बोलते हैं लेडीज़ लोग को, तो उसमें क्या कहना है आपको? जो सुरक्षा खुद का, अभी किधर अकेले जाओगे आप, तो ये बाकी लोग जो है तो क्या कहना चाहोगे आप? कोई अभी कंटाला करता है, मैं स्पोर्ट नहीं जाऊंगी कि योगा नहीं करूँगी, तो उन लोग को क्या कहना चाहोगे?
उनको मैं ये कहना चाहूँगी कि अभी हमको ये सब फ्री में सरकारी स्कूल में हो रहा है, तो ये सब का लाभ लो और ये सब गेम वेम खेलो कि आप आपका नाम रोशन होगा, आपके परिवार का नाम रोशन होगा, स्कूल का नाम रोशन होगा, टीचर्स का नाम रोशन होगा, इसलिए खेलो.
तर आपल्यासोबत काही प्राचार्य आहेत, तर त्यांच्याशी पण जाणून घ्या. मॅडम, काय सांगाल या फाउंडेशनच्या, काय सांगाल, कार्यरत एवढं चांगलं काम करते, काय सांगाल?
ही नन्ही कली फाउंडेशन आहे, हे मुलींच्यासाठी काम करतं आणि आमच्या शाळेमध्ये गेले दोन ते तीन वर्षापासून हे काम सुरू आहे. तर नक्कीच हे चांगलं काम आहे मुलींच्या विकासासाठी आणि मुलींना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी या अशा उपक्रमांचा नक्कीच उपयोग होतो. तर त्याच्यामुळे मी नन्ही कलीचे आभार मानते.
मॅडम, काय सांगाल या फाउंडेशनच्या जे काम करताय आता याच्यामध्ये सर्वसामान्यच घरातले मुलं आहेत, तर काय सांगाल या फाउंडेशनचं?
आता म्हणजे पूर्वीच्या काळी ज्या मुली म्हणजे मुली होत्या, स्त्रिया होत्या, त्या घ चूल आणि घर एवढंच सांभाळायच्या. पण प्रत्येक क्षेत्रामध्ये आता मुली दिसत आहेत. प्रत्येक क्षेत्रावरती मुली दिसण्यासाठी हे ही फाउंडेशन कार्य करत आहे आणि ती चांगलं कार्यत आहे आणि त्यांना प्रोत्साहन म्हणून वेगवेगळ्या किट्स देत आहे. त्याच्यामुळे मुली आता पुढे येत आहेत.
तर मॅडम, काय सांगाल? मी परत हेच या फाउंडेशनच्या विषयीच विचारणार तुम्हाला, कारण खूप चांगलं काम करताय आणि खूप संस्था असेल, एन जी ओ असतील, पण असे कुठलंही काम करत नाही की स्वतःच्या स्वार्थासाठी ते लोक कामं करतात, पण हे निस्वार्थ पण हे फाउंडेशन काम करते, त्यासाठी दोन शब्द काय सांगाल?
मागच्या वर्षी त्यांनी ई लर्निंगच्या माध्यमातून मुलींना एज्युकेट करण्याचा प्रयत्न केला. मग त्यांच्या लक्षात येतं की ह्या ज्या स्तरावरच्या मुली आहेत त्यांना फिजिकली ग्रोथ होणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यांनी ह्या वर्षी फिजिकली मुलींना कसं ग्रोथ करता येईल, त्यांचं शारीरिक आरोग्य कसं राहील किंवा त्यांना स्ट्रॉंग कसं बनता येईल किंवा सेल्फ डिसे डिफेन्स पण त्यांनी शिकवलं आहे, विविध स्पोर्ट्स शिकवले, त्या माध्यमाचं साहित्य त्यांना देण्यात येतं आणि मुलींच्या विकासासाठी ते फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी निस्वार्थपणे ते सेवा करतायत. त्यांच्या ज्या से टीचर्स आहेत त्या स्वतः इथे येतात. मुलींचं स्कूलच्या नंतर मुलींना थांबवून त्यांच्या त्या पद्धतीचं एज्युकेशन दिलं जातं आणि त्यांना पुढे जाण्यासाठी प्रेरणा दिली जाते.